अविनाश कांबीरकर दिग्दर्शित सुलतान या शॉर्ट फिल्मची युरोपमधील आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी निवड. दिग्दर्शनच्या पहिल्याच प्रयत्नात पिंपरी चिंचवड टू जर्मनी अशी धडक देणाऱ्या अविनाश कांबीरकर दिग्दर्शित सुलतान लघुपटाला जर्मन स्टार ऑफ इंडिया 2024साठी नामांकन मिळाले आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कथेवर आधारित अविनाश कांबीरकर दिग्दर्शित सुलतान या लघुपटाची युरोप खंडातील जर्मनी येथे होणाऱ्या 21व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी निवड झाली असून जर्मन स्टार ऑफ इंडियासाठी नामांकन मिळाले आहे. तसेच सुलतान लघुपटाचा वर्ल्ड प्रीमियर जर्मनीतील स्टुटगार्ट या शहरात 20 जुलै रोजी पार पडणार आहे. त्यानिमित्ताने सुलतान लघुपटाचे दिग्दर्शक अविनाश कांबीरकर आणि त्यांच्या टीमचा आढावा घेतला आहे गणेश मोरे यांनी. पाहुयात.
नमस्कार, मी गणेश मोरे. आपण पाहताय City Plus Marathi. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रखर लेखणीतून साकारलेली गोष्ट सुलतान हा लघुपट याचे दिग्दर्शक अविनाशजी कांबेकर यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नुकताच सुलतान या लघुपटाची आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट महोत्सव स्टुटगार्ट जर्मनी 2024 साठी निवड झालेली आहे. दिग्दर्शक अविनाश कांबीकर यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. अविनाशजी नमस्ते.
नमस्ते सर.
अविनाशजी, काय सांगाल, सुलतान हा जो लघुपट आहे कशा पद्धतीने याच्याकडे पाहताय आणि लोकांसाठी आपण सुलतानची कशी निर्मिती केली आणि काय संकल्पना होती ॲक्च्युली सुलतान बनवताना?
सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांची 1 ऑगस्टला 105वी जयंती आपण साजरी करणार आहोत. 18 जुलैला त्यांची पुण्यतिथी आहे आणि मला खूप सांगायला अभिमान वाटेल की ह्या पुण्यतिथीच्या दिवशीच 18 जुलैला जर्मनीच्या स्टुटगार्टमध्ये सुलतानचा वर्ल्ड प्रीमियर होत आहे. म्हणजे 1960च्या दरम्यान जेव्हा अण्णाभाऊ साठे रशियाला गेले होते तर अण्णाभाऊ साठे रशियामध्ये जायच्या अगोदर सुलतान नावाची त्यांची कादंबरी तिथे प्रसिद्ध झाली होती आणि जेव्हा अण्णाभाऊ साठे तिथे गेले तेव्हा सुलतान फेम अण्णाभाऊ, सुलतान फेम अण्णाभाऊ अशी अण्णाभाऊंची तिथे ओळख झाली होती. आणि तोच सुलतान आज 105व्या जयंतीच्या निमित्ताने जर्मनीमध्ये घेऊन जाताना मला त्या गोष्टीचा खूप अभिमान आणि आनंद वाटतोय.
खरंच अविनाशजी, सुलतान बनवताना आपली खरंच पार्श्वभूमी आपली काय आहे की तुम्ही फर्स्ट टाइम या क्षेत्रात आहात, कशा पद्धतीने काय?
बेसिकली माझं चित्रपटाविषयी कुठलंही असं व्यावसायिक शिक्षण झालेलं नाहीये. माझी एक जाहिरात एजन्सी आहे आणि त्या जाहिरात एजन्सीच्या माध्यमातून या सिनेमा क्षेत्राकडे मी वळालो. सिनेमा क्षेत्राची आवड तर आहेच पहिल्यापासून. तर ही सर्व गोष्ट जाहिराती करत असताना एक मनामध्ये हमेशा खंत राहायची की अण्णाभाऊ साठेंचं साहित्य एवढं जाज्वल इतिहास सांगणारे, एवढं प्रखर साहित्य जे वास्तवाशी निगडीत आहे, परंतु याच्यावरती आतापर्यंत कुठलीही कलाकृती झालेली नव्हती. आणि मला या क्षेत्राची आवड असल्यामुळे माझ्या वाचनात जेव्हा अण्णाभाऊ साठेंची वेगवेगळ्या कादंबरी आल्यानंतर एक गजाड नावाचं पुस्तक आलं, जे महाराष्ट्र शासनाच्या जो ग्रंथ आहे अण्णाभाऊ साठेंचा, त्या ग्रंथामधून मी वाचलं. आणि तिथे वाचत असताना मला सुलतान माझ्या नजरेस पडले साधारणतः 5-6 वर्षापूर्वी. तेव्हाच मी ठरवलं होतं की आपण जर काही भविष्यात करायचं जर ठरवलं तर आपण अण्णाभाऊ साठेंचा सुलतान ह्या विषयावरतीच आपण घेऊन करूयात. आणि त्या दृष्टीनं मग तयारी चालू केली. म्हणजे अण्णाभाऊ साठेंनी 1960च्या दरम्यान जो विचार सुलतानच्या माध्यमातून मांडला, ती समस्या 2024 ला जागतिक पातळीवर आज पण भेडसावते. म्हणजे 75-80 वर्षाचा काळ जरी लोटला तरी आपण त्या समस्येला भेडसावत आहोत. ही लेखकाची किती मोठी दूरदृष्टी आहे आणि ती दूरदृष्टी लोकांच्या समोर घेऊन जावी ह्या प्रेरणेने सुलतान केला आणि त्याला जर्मनीमध्ये प्लॅटफॉर्म मिळतो.
बरोबर आहे. पण त्यावेळेचा तो काळ आणि आता तो लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे, काय काय सुलतान बनवताना काय काय तुम्हाला आव्हानं आली आणि कशा पद्धतीने तुम्ही ते ऍक्च्युली समोर आणलं लोक?
बेसिकली सुलतान बनवताना सर्वात महत्वाचा टास्क होता म्हणजे अण्णाभाऊंचं लिखाण हे एखाद्या स्क्रीन प्ले सारखं लिखाण असतं, म्हणजे नुसतं लिखाण नाही तर त्यांचं एकदम डिटेलिंग मध्ये असतं. आणि सुलतानचं वर्णन अण्णाभाऊंनी जेव्हा त्या सुलतान कादंबरीमध्ये केलं तर ते करत असताना सर्वात महत्वाचा टास्क होता आम्हाला की त्याचं कास्टिंग, सुलतान कोण करणार, सुलतान कोण करणार हा विचार जेव्हा मी माझे सहकारी तानाजी साठे आणि आम्ही डिस्कस करत होतो तेव्हा आमच्या दोघांच्या तोंडातून एकच वाक्य आलं, अनिल नगरकर. म्हणजे अनिल नगरकर एक असे अभिनेते आहेत की ज्यांनी आतापर्यंत खूप अग्रेसिव्ह पाटील, गावगाड्याचा पाटील आणि खूप अशा अग्रेसिव्ह भूमिका केलेली, आणि सुलतान ही खूप एकदम ऑपोजिट. परंतु अण्णाभाऊंनी जी मांडणी केली होती सुलतानची की तो सुलतान कसा असावा, ती सगळी मांडणी, तो सगळा पेहराव आणि ते सगळे रूप मला अनिल नगरकरांच्या ह्याच्यामधून दिसत होतं. आम्ही अनिल नगरकरांशी या संदर्भात बोललोही नव्हतो, आमच्या दोघांचं डिस्कशन झालं आणि मग सुरुवात झाली की चला आता सुलतानच्या शोधामध्ये निघूया. मग तानाजी साठेंनी अनिल नगरकरांशी संपर्क साधला. सुरुवातीला अनिल नगरकरांना सुलतानविषयी फारशी माहित नव्हती, परंतु अण्णाभाऊ साठेंचं काहीतरी लिखाण आहे म्हणजे हे काहीतरी वेगळं आणि काहीतरी असणार आहे ह्याच्यामध्ये जबरदस्त, त्यामुळे त्यांनी होकार दिला. आणि अशा पद्धतीने एक एक डिपार्टमेंट मग फायनल करत गेलो आणि सुलतानची सुरुवात केली. सुलतानची सुरुवात करत असताना सर्वात मोठा टास्क होता आमच्याकडे की 1960चा तो काळ उभा करणं आणि त्या अनुषंगाने मग त्यांचं कॉस्ट्युम असेल, ह्या सगळ्या गोष्टी असतील, ह्या सगळ्या गोष्टींची तयारी चालू झाली.
काळ उभा करणे. सुलतान बनवताना खरंच साहजिकच तो त्यावेळेचा काळ उभा करणं एवढं सोपं नव्हतं. एखादा सुलतानच्या तयार करतानाचा सेटवरचा काय एखादा छोटासा अनुभव?
नाही, नक्कीच मला तुम्हाला शेअर करायला आनंद वाटला. बेसिकली सुलतानची जी कथा जी घडते एका जेलमधून सुरुवात होते आणि आम्हाला तशा प्रकारचं जेल पाहिजे होतं. त्याचा आम्ही महाराष्ट्रातल्या 5-7 वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन त्याचा research करायचा प्रयत्न केला, पण आम्हाला पाहिजे तसा तो जेल मिळत नव्हता. म्हणजे काही ठिकाणी आधुनिकतेचं काहीतरी त्याला डागडुजी केलेली असेल, म्हणजे जी जी गोष्ट जशा पद्धतीने मांडली तसं जेल आम्हाला मिळत नव्हता. आणि मग आम्ही ग्रामीण विभागामध्ये बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात एक गाव आहे पातोड नावाचं आणि शृंगारवाडी नावाचं, तिथे एक जुने असे वाडे आहेत आणि तो वाडा बघितला. त्यानंतर आमचे आर्ट डायरेक्टर अतुल लोखंडे यांना दाखवला आणि त्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर अतुलला म्हटलं, तुला जमेल का हे सगळं करायला? तर अतुल म्हणे, सर मी प्रयत्न करेल, पण तुम्हाला जे अपेक्षित आहे तेच देईल, आपल्याला अण्णाभाऊंच्या कथेशी कुठेही प्रतारणा होणार नाही अशा पद्धतीचं काम करायचं आहे, कारण माझे स्पष्ट निर्देश होते सर्व टीमला. मग अतुलने थोडंसं इनिशिएटिव्ह घेतलं आणि तो बनवायला घेतलं.
अविनाशजी, सुलतानची तयारी करत असताना आपल्याबरोबर हे साहजिकच आहे की हे तुम्हाला एकट्याला शक्य नव्हतं. आपल्याबरोबर तुमची टीम असेल, या टीम कडून कसं सहकार्य झालं किंवा या टीम मध्ये तुम्हाला जास्त सहकार्य कोणाचं लाभलंय?
म्हणजे सुलतान जेव्हा बनवायला घेतला तेव्हा मी प्रसिद्ध दिग्दर्शक माझे मित्र राही बर्वेंशी बोललो मी, ज्यांनी तुंबाड दिग्दर्शित केलेलं आहे, की राही सर असं असं तुंबाड आपलं सुलतानची तयारी करतोय, तर मला तुमचं जरा सहकार्य मार्गदर्शन लाभा. तुम्हाला त्यांनी फोन केला आणि अविनाश, सुलतान मी वाचलेली कादंबरी आहे आणि त्यात अण्णाभाऊंची कादंबरी, हे खूप मोठं शिवधनुष्य आहे, हे पेलणं साधे गोष्ट नाहीये आणि तुम्ही पहिल्या प्रयत्नातच ही गोष्ट करताय तर तुम्हाला मी हॅट्सऑफ करतो, परंतु मला नंतर तुम्ही 100% दाखवा. आणि हे सगळं करत असताना मग टीमची जुळवाजुळव करायला सुरुवात केली. तर माझे सहकारी मित्र तानाजी साठे आहेत, ज्यांना नाट्यक्षेत्राची आवड आहे आणि कॉलेजमध्ये पण ते काम करतात.
अरे
मी तानाजीशी बोललो की तानाजी असं असं काम आहे. म्हणे सर मला तर प्रचंड आवडेल हे काम करण्यासाठी. मग एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आणि प्रोडक्शन डिझायनिंगसाठी तानाजी साठे आणि बरीचशी काही मंडळी होती, डॉक्टर सचिन कसबे वगैरे. तर तानाजी साठे आहेत माझ्यासोबत, ते सांगतीलच तुम्हाला की काय किस्से घडले आणि कशा पद्धतीने तयारी केली.
ठीक, ओके. तानाजी सर नमस्ते.
नमस्कार सर.
खरंच जसं की अविनाश कांबीकर दिग्दर्शक आहेत सुलतानचे, त्यांनी सांगितलं की सुलतान बनवणे हा खरंच खूप अवघड टास्क होता.
आणि हा टास्क पूर्ण करताना खरंच तुमची त्यांना गरज पडली आणि या टास्कवरती आपण कशा पद्धतीने काम केलं आणि हा सुलतान कशा पद्धतीने तुम्ही पूर्ण केला, काय सांगाल?
तसं पाहता ऍक्च्युली सरांची गरज भासली वगैरे हा प्रश्न म्हणजे एक सरांचे छंद आणि माझा छंद एक जुळून आलं आणि सरांच्या बरोबरीनच मला ही फिल्म फेस्टिवल पाहणं, त्यांच्याबरोबरच पिक्चरचं प्रीमियर वगैरे शो मी पाहत होतो. तर त्यांनी एकदा त्यांच्या सांगण्यात आलं की अरे आपण सुलतानवर करूया प्रोजेक्ट. मग तिथून खऱ्या अर्थानं सुलतानचा प्रवास चालू झाला. मग सुलतान वाचत असताना अनेक पैलूने तो अभ्यासला गेला सरांच्या माध्यमातून. परत त्याचं लेखन आलं. मग त्यासाठी खरं खूप मेहनत आणि अभ्यासू व्यक्तिमत्वाची गरज होती. तर मी याच्यात खूप आनंद होतो की सांगायला की एक नवीन प्रोजेक्ट आणि त्या नवीन प्रोजेक्टला सगळी एकदम इस्टॅब्लिश टीम घेणं खूप चॅलेंजिंग होतं आमच्यासाठी.
बरोबर.
तर मग कॅरेक्टर घेत असतानाच सर्वप्रथम आम्हाला जर का कथानकाचा एक नायक साकारायचा असेल तर अनिल नगरकर सारखे आम्हाला व्यक्तिमत्व मिळालं की जे करून खूप सारे चित्रपट केलेत. राष्ट्रपती विजेता जो नाळ फिल्म आहे त्याच्यामधले गणेश देशमुख सर आहेत, अतुल कांबळे सर आहेत. ही सर्व टीम योगायोगाने आमच्यासोबत जोडली गेली आणि एक उत्तम असा चित्रपट लघुपट उभा राहिला. आणि सांगायला अत्यंत मला गर्व वाटतो की ह्याचं जे पूर्ण 1960चा जो सालचा जो सेटअप उभा करायचा होता तो काळ आपल्याला दाखवायचा होता, ते लिलया पेलण्याचं काम आमच्या अतुल लोखंडे सरांनी केलं. त्याचप्रमाणे तुम्ही जर का त्याचं साऊंड डिझायनिंग पाहिलं तर जे सैराट असतील, पावसाचा निबंध याचे जे साऊंड डिझायनर आहेत असे सोनवणे सर यांचं देखील आम्हाला खूप मोठ्या प्रमाणे मदत लागली किंवा त्यांनी आम्हाला त्या पद्धतीने काम करून दिलं. आणि तो प्रवास आणि हे करत असताना आता सिनेमा जर्मनीपर्यंत पोहोचतोय हे खरंच खूप आमच्यासाठी अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
खरं. अविनाशजी, सुलतान तर आता जर्मनीपर्यंत पोहोचलाय, पण तो आम्हाला कधी पाहायला भेटणार? आणि सुलतानच्या नंतर अशी काही संकल्पना आहे किंवा अजून सुलतान नंतर काही आहे का प्लॅनिंग?
सुलतानबद्दल थोडंसं सांगायचं म्हटलं तर सुलतान नक्की जर्मनीपर्यंत पोहोचलाय, पण ह्या जर्मनीपर्यंत पोहोचण्यामध्ये सर्वांचे हात आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुलतान जेव्हा करायचं ठरलं तर त्याचं बजेट, एक कुठलाही प्रोजेक्ट आला की त्याचं बजेट येतं. आता मी जरी व्यावसायिक असलो तरी संपूर्ण बजेट मला लावणं शक्य नव्हतं. मला को प्रोड्युसर म्हणून विजय क्षीरसागर यांचंही सहकार्य मिळालं. आणि हे सगळं करत असताना सुलतान जर्मनीमध्ये गेल्यानंतर आता वेगवेगळ्या इंटरनॅशनल फेस्टिवलमध्ये पण जातोय. तुम्हाला दिसूनच येईल लवकरच.
काही इंटरनॅशनल फेस्टिवल्स आहेत, ते आत्ताच सांगणं मला वाटतं उचित ठरणार नाहीये, परंतु तिकडे जाईल. आणि त्याच्यानंतर भारतामधल्या फेस्टिवलला आम्ही अप्रोच होणार आहोत. भारतामधले वेगवेगळे फेस्टिवल. सुलतानची कथा जरी मराठीमधली असली, कथा जरी एका अमरावतीसारख्या जेलमध्ये घडत असली, तर ही कथा वैश्विक आहे. अण्णाभाऊ साठेंनी 1960च्या दरम्यान जो सुलतानच्या माध्यमातून विषय मांडला होता, तो विषय आज 2024 मध्ये पण ज्वलंत आहे, परंतु त्याकडे आपलं दुर्लक्ष आहे, कारण आपण 5G 6Gच्या स्पीडने आहोत, परंतु जी परिस्थिती आहे जी अण्णाभाऊंनी 1960ला मांडली होती ती तशीच आहे, तिला 5Gची स्पीड नाही मिळालेली. आपला बघायचा दृष्टिकोन बदललाय, परिस्थिती आणि सिस्टम तीच आहे. तो वैश्विक विषय संपूर्ण जगामध्ये सुलतानच्या रूपाने आंतरराष्ट्रीय फेस्टिवल मधून जातोय आणि लवकरच भारतामध्ये पण आपण घेऊन येऊ. आणि माझं चाललंय की पिंपरी चिंचवड शहरामध्ये पत्रकार लोकांसाठी, टीमसाठी आणि काही सामाजिक चळवळीतील लोकांसाठी एक स्पेशल शो लवकरच अनाउन्समेंट करणार आहेत, त्याचीही तुम्हाला माहिती देतो मग थोडक्यात.
खरंच अविनाशजी, अण्णाभाऊंच्या लेखणीवरती आता साहजिकच की त्यांची जी फकीराची कादंबरी आहे त्याच्यावरती देखील एक काही चित्रपट येतोय. आपण सुलतान नंतर आपलं काय असं आहे का नियोजन?
हो, नक्कीच. अण्णाभाऊंचं लिखाण असं आहे की त्यांच्या प्रत्येक कहाणीवर सिनेमा बनवला, कुठलीही कहाणी घ्या, कुठलीही कथा घ्या. मी सुलतान करत असतानाच ब्लॅक हॉर्स मोशन पिक्चर संस्थेची निर्मिती केली आणि ह्या निर्मिती संस्थेच्या अंतर्गत भविष्यामध्ये काही 3-4 प्रोजेक्ट्स आहेत जे 2025-26च्या दरम्यान सर्व प्रेक्षकांच्या समोर घेऊन येईल. आणि ते नक्कीच लघुपट नसतीलच, मोठे सिनेमे पण असतील आणि काही लघुपट पण असतील. आता त्याचं नाव आता सांगणं म्हणजे पूर्वतयारी आहे, त्यामुळे त्यासाठी एक वेगळी मीटिंग आपण तुम्हाला मला भेटायची संधी मिळेल आणि त्यावेळेस नक्कीच मी तुम्हाला सांगेल.
ओके.
तुम्ही इथे आलात, सिटी प्लस मराठीने आम्हाला व्यक्त होण्याची संधी दिली, त्यामुळे गणेश सर तुमचे खूप खूप आभार. Thank you,
खरंच आणि सिटी प्लस मराठी वाहिनी कडून देखील तुम्हाला सुलतान आणि तुमच्या येणाऱ्या आयुष्यासाठी खरंच खूप खूप शुभेच्छा.
thank you. नमस्कार.